शेतकऱ्यांसाठी आजचे दहा मोठे निर्णय, दहा मोठ्या बातम्या. दरवाढीचा फायदा घेण्यासाठी कापूस विक्री टप्प्याटप्प्याने करा. आज कापसाला भाव आहे. भिजलेल्या कापसाला सहा हजार आठशे ते सात हजार रुपये, चांगल्या कापसाला सात हजार ते सात हजार पाचशे रुपये हमी भाव. काढणीस आलेल्या गहू हरभरा पिकाला मोठा फटका बसला आहे. पंधरा फेब्रुवारी सायंकाळी चार वाजल्याच्या सुमारास अवकाळी पावसाने हजेरी लावली, त्यात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. अपडेट हिंगोली जिल्ह्यातील. अकरा ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत ज्या शेतकऱ्यांचं अवकाळीने नुकसान झालं आहे त्यांना नुकसान भरपाई द्या. पिकाची पाहणी पथक सज्ज. शेतकऱ्यांनी शासनाच्या हातावर दिल्या तुरी, नाफाड बाजारभाव तूर खरेदी करणार असताना देखील शासकीय खरेदीसाठी शून्य नोंद. मंजुरीचे दर वाढले. हरभरा सोंगणी काढणी दर दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये. हरभरा सोंगणी दर वाढल्यामुळे शेतकऱ्यांना खर्च न परवडणारा. घराचे स्वप्न साकार होणार. मोदी आवास योजनेसाठी ओबीसी प्रवर्गातील लाभार्थ्यांना होणार याचा लाभ, नोंदणी सुरू. यावर्षी लोकसभा निवडणुका होणार आहेत आणि यासाठी पुढच्या काही दिवसांमध्ये आचारसंहिता देखील लागण्याच्या शक्यता आहेत. याच दरम्यान या लोकसभा निवडणुकीपूर्वी केंद्र सरकार सरकारी कर्मचाऱ्याच्या बाबतीत मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढण्याची देखील शक्यता आहे. राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल शासनाकडे सादर. मनोज जरांगेंना उपोषण मागे घेण्याचे केले आहेत आवाहन. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी आणि महत्त्वाचा निर्णय हा केंद्र सरकारने घेतला आहे. बेदाण्याच्या शालेय पोषक आहारात समावेश करण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या मालाला चांगला दर मिळाला आहे आणि त्याबरोबरच मुलांना अधिक पोषक आहार देखील मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या अपडेट दररोज पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ इतर नागरिकांपर्यंत देखील नक्कीच शेअर करा.